चालेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये हरित क्रांती आली. हरित क्रांतीनंतर मोठा बदल हा शेती क्षेत्रामध्ये घडला आणि तो बदल तेव्हापासून आतापर्यंत घडतो आहे. यामध्ये मोठा भाग हा खाजगी कंपन्यांचा आहे, कारण त्यांनी सुद्धा खूप मोठं तंत्रज्ञान आपल्या शेती क्षेत्रामध्ये आणले. आज आपण ज्या तंत्रज्ञानाबद्दल जाणून घेणार आहोत ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या नेहमी ओठावर असलेली कंपनी म्हणजे बायर क्रॉप सायन्स या कंपनीचं ते तणनाशक आहे. तर ते तणनाशक कुठलं आणि कसं आहे तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. हे तणनाशक फळबागातील तननाशक आहे. तर या तणनाशकाबद्दल आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतात आपण हा प्रात्यक्षिक प्लॉट तयार केला होता त्यांच्याकडून आपण ते जाणून घेणार आहोत. तर त्यांच्याबद्दल शेतकऱ्याबद्दल आधी आपण जाणून घेऊया. तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा आधी.
सर, माझं नाव अश्विन चव्हाण.
हां,
मी राहणार मूळचा नाणेगाव, तालुका बदनापूर, जालना. ही जमीन अंबड तालुक्यात बदापूरची आणि बागायती क्षेत्रातली. झाडं हे 15-16 वर्षाची.
बरं, आपण एक तणनाशक वापरलं होतं अलायन प्लस नावाचं. हे तणनाशक असं आहे की फळबागामध्ये फवारल्यानंतर क्रांतिकारी बदल दाखवणारं तणनाशक हे आपल्याला म्हणता येईल, कारण याचे वैशिष्ट्यच तसे आहेत. आता जर आपण फवारलं म्हणजे पाऊस पडल्यानंतर किंवा जमिनीत ओल असल्यानंतर जर फवारलं तर जे आहे ते तणनाशक मरतं आणि जे उगणार आहे जे 8 महिन्यानंतर ते म्हणजे 6 ते 8 महिन्यानंतर हे तणनाशक रिझल्ट दाखवतं. तर काय सांगाल, आज आपण जानेवारी महिन्यात हे औषध फवारलं होतं, कशा पद्धतीचा रिझल्ट वाटतोय तुम्ही सांगा एकदा.
रिझल्ट खूप छान आहे, त्याबद्दल काही शंका नाही. आपल्याकडे पुरेशी ओल नव्हती, नैसर्गिक ओल नव्हती, पण काळ्या पाण्यावर आपण बरा रिझल्ट दिला, त्यांनी खूप चांगला दिला, जवळजवळ 90-95% रिझल्ट आहे.
नाही, ओल होती जमिनीत, त्याच्यानंतर रिझल्ट आपण त्यांना दाखवत होता.
आणि
हा रिझल्ट बघा कशा पद्धतीचा, म्हणजे अजून एक गवताची काडी सुद्धा उगलेली नाही या ठिकाणी,
आणि आता 2-2.5 महिने झाले मशागत करायचं कामही नाही पडलं आणि याचा रिझल्ट खूप छान दिसला मला बाकीच्यांपेक्षा. तुलनेने आपण 2,4-D घेतलेलं आहे या जमिनीमध्ये आणि राऊंडअपही घेतलेलं आहे. राऊंडअपचाही रिझल्ट बघितले आणि याचंही बघितलं, खूप छान रिझल्ट याचे, याबद्दल काही शंका नाही. आपल्याकडे थोडंसं लेट झालं, गवताचं प्रमाण खूपच वाढलेलं असल्यामुळं ते लेट दिलं रिझल्ट, पण चांगला रिझल्ट दिला, खूप चांगला दिला.
तरी सुद्धा रिझल्ट बघा कसा आला. हो,
आता काही नवीन तण कुठल्याही प्रकारचं उगवलेलं नाही आहे.
आणखी तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांना, फळबागायतदार जे शेतकरी आहेत त्यांना तणनाशकाबद्दल तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं जर झालं तर याची किमतीकडं न बघता याच्या क्वालिटीकडं आणि याच्या रिस्पॉन्सकडं आणि रिझल्टकडं बघितलं तर खूप चांगलं आहे.
नक्कीच
या आपण राऊंडअपच्या फवारण्या 4-4 घेतो, तुलनेने जर तसं जर बघितलं तर 600 रुपयाला राऊंडअप भेटतंय.
नक्कीच, हो,
सैन चौक 24 ही 1 लिटरमध्ये 100 ml आपल्याला भेटते.
बरोबर,
16 लिटरची टाकी होती आपली, आणि आपलं तेवढं जर का समजा टॅली जर केलं तर आपल्याला पुरतंही.
हो, नक्कीच.
आणि रिझल्ट खूप चांगला आहे. परत परत 3-3 वेळेस फवारणी करायचं नाही, लेबर चार्जेस वाचते आपले आणि मानसिक मेंटल हेडेक जो आहे, म्हणजे मानसिक त्रास जो आहे तो वाचतो आणि आपल्याला पाहिजे ते पाणी त्याच झाडासाठी जातं. अनावश्यक पाणी कुठलंही गवत कुठलंही वाया जात नाही आपलं पाणी.
मग तणनाशकाबद्दल पूर्ण समाधान शेतकऱ्याचं होतं.
खूप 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 चांगला रिझल्ट सर तुमचा. आणि फक्त एवढंच, याचं कॉस्ट जास्त असल्यामुळं आमची तेवढी हिंमत होत नाही, पण रिझल्ट जर का टॅली जर केला आपण, दोन्ही जर कम्पॅरिझन जर केलं तर खूप चांगली, तर पैसा प्लसच होतोय आपला.
नाही, बरोबर. मेहनत आणि पैसा दोन्ही वाचतो. हो, नक्की पैसा वाचतोय आणि मेहनतही वाचते.
हां, आणि पाणी सगळ्यात महत्त्वाचं सर, आम्ही कोरडू शेतकरी, याच्यामध्ये झालं काय, आता हे जे पाणी हे गवत पोचलं, गवत ओढत राहतं. ॲडव्हान्टेशियस रूट सिस्टीम आहे. आता हे काँग्रेस असो किंवा कुठलंही तण असो, हे काय होतं, पाणी जास्त प्रमाणात ओढतं. आणि अशी जर कंडिशन असेल तर आपलं पाणी हे जमिनीच्या त्या पाहिजे त्याच झाडाला जातं आहे आपलं मुळाला. आपलं बेनिफिट हे आहे. आणि नवीन काहीच उगवलेलं नाही आहे. आता राऊंडअपचंही बघितलं तर राऊंडअपमध्ये तण उगवलेलं आहे नवीन. 2,4-D फवारणी आता तुम्हाला सांगितलं, त्यात तिन्ही प्रकार टाकले तुम्ही वेळ.
इकडे आपण या लाईन मध्ये अलायन प्लस नावाचं तणनाशक फवारलं होतं आणि इकडे फवारलेलं नाही, इकडे फवारलेलं नाही. इकडे आपण रिझल्ट बघू शकता की तणनाशक इकडे उगलेलं आहे, म्हणजे तण उगलेलं आहे इकडे. हे बघा.
हे नवीन आहे आता, हे सगळं नवीन उगवलं, ते तर जुनं ते सुटलं होतं आपल्याकडून.
हो हो हो.
पलीकडे दाखव.
इकडे सुद्धा तण बरंचसं उगलेलं आहे आणि इकडे गवताची काडी सुद्धा उगलेली नाही.
हे 2,4D आपलं राऊंडअपचं आहे.
या लाईन मध्ये गवताची काडी सुद्धा उगलेली नाही. तर नक्कीच शेतकऱ्यांना परत एकदा काय आव्हान करसाल?
मी 100% एकच सांगाल की बुवा खात्रीशीर हे औषध घ्या. माझं स्वतःचा अनुभव आहे याविषयी, त्या कारण मी आता हे 15-16 वर्ष झाडं आहे, 5-6 वर्षापासून मलाही असं वाटत होतं अगोदर की बुवा तणनाशक घेतल्याने जमिनीची रास होती किंवा काहीतरी अपाय होईल, पण खरंच ॲडव्हान्टेज भेटतं आपल्याला, फायदा भेटतोच आपल्याला.
ठीक.
आणि कुठलीही कंपनी असो, आणि जे नवनवीन टेक्नॉलॉजी आले ह्या आपल्या शेतीसाठी खूप खूप फायद्याच्या आहे, खूप फायद्याचे आहे.
नक्कीच स्वीकारायलाच पाहिजे नक्कीच शेतकऱ्यांनी. नक्कीच नक्कीच.
वेळ वाचतो, मनुष्यबळही वाचतं आणि पाहिजे तेव्हा काय करता येतं आपल्याला त्यामध्ये.
ठीक ठीक.
चालतंय, धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.